Hello everyone, welcome back to the channel. तर फायनली आम्ही आता निघालेलो आहोत लातूरला. तर हा आहे अहमदपूर लातूर चा हायवे आहे, नवीन कन्स्ट्रक्ट झालेला आहे. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहोत. हा आहे रिषभ मस्ती करतोय. आयुषचा काही मूड व्यवस्थित दिसत नाहीये, निवांत शांत बसलेला आहे. तर रूटनं जाताना खूप छान सुंदर मस्त वाटत आहे. मध्येच जाताना हे इथे आहे बालाजी मंदिर, लातूरच्या अलीकडेच आहे, रूटला आहे म्हणून आम्ही बालाजी मंदिरमध्ये जात होतो. खूप सुंदर मंदिर आहे हे. या ठिकाणी दुसरे मोठे फंक्शन्स वगैरे पण होतात. तर आता पाहूया आता आपण हे इथे बाहेर आहे हनुमान. हनुमानचे दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आपण मध्ये जाऊयात आता. तर आता हे आम्ही मध्ये आलेलो आहोत. हे पहा मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे. हे पहा तिरुपती बालाजी मंदिर, अहमदपूरच्या थोडंसं पुढे आहे हे मंदिर, चाकूरच्या अलीकडे. हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे बालाजीची, खूप सुंदर आहे. आणि इथे बरेचदा हे मेन रोडवर असल्यामुळे येणारे जाणारे पण दर्शन घेऊनच जातात, असं खास वेगळे येण्याची गरज पडत नाहीये. आता तिथून पुढे आम्ही निघालेलो आहोत. आता इथे चाकूरला आलेलो आहोत. चाकूरमध्ये इथे आहे हे चाकूर, इथे गार्डन आहे प्लस water park पण आहे. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे आम्ही काय वॉटर पार्कला जाणार नाही आहेत. तर हे बघा, हे इकडे आहे गार्डन. आता गार्डनच्या इथे आलेलो आहोत. आयुष रिषभ दोघांनी खूप छान वाटत आहे, कारण आता सुट्ट्या संपत आलेल्या आहेत, त्यामुळे जितकं जमेल तितकं अजून फिरून घेत आहेत. तर इथून पुढे आम्ही तिकडे निघालेलो आहोत मंदिरकडे. इथे पण दोन मंदिर आहेत गार्डनच्या तिकडे. तर हे आलेलं आहेत मंदिरच्या जवळ. मंदिर पण छान एक मोठं मंदिर आहे शिवालय म्हणून, आणि ते एक बालाजीचं छोटंसं मंदिर आहे. तर आता आम्ही इकडे बघा मंदिरच्या जवळ निघालेलो आहोत. हे आहे मंदिर, हे अलीकडलं जे आहे ते बालाजी मंदिर आहे. इथे पण एक बालाजी मंदिर आहे.
तर पुढे आम्ही जे दाखवत आहोत हे मोठं जे लुक येते आपल्याला शिवजीचं, हे आहे शिवालय. शिवालय म्हणून असं नाव आहे इथलच्या ह्या मोठ्या मंदिरचं नाव आहे शिवालय. मंदिरमधूनही खूप जास्तीचं मोठं आहे. आपण पाहूयात. हे बघा, हे एंट्रन्स आहे मंदिरचं. आता इथे आम्ही वर गेलो, खूप सुंदर आणि प्रसन्न आहे इथे. तर ही मंदिरमध्ये बघा बरंच म्हणजे खेळायला सुद्धा लेकरांना स्पेस आहे. साईडला पण सुंदर व्ह्यू आहे आणि करमतं पण खूप. विशेष म्हणजे फोटोशूटला पण छान आहे हे. तर हे आहे मंदिर बघा. मध्ये एंट्री केल्याच्या नंतर वर सुरुवातीला तिथे श्रीकृष्णाची मूर्ती आहे आणि खाली शिवजी आहेत. आयुष आहे, त्याच्या पाया पडून झालेलं आहे सुंदर. आणि ते छान आल्याच्या नंतर आम्हाला खूप प्रसन्न वाटलं होतं. फायनली आता.